नमस्कार, public city news मध्ये आपले स्वागत. बातमी आहे वाशी शहरामध्ये. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाशी शहर कडेकोट बंद करण्यात आले. वाशी येथील सर्व गावकऱ्यांनी तहसीलदार प्रकाश मेत्रे साहेब यांना निवेदन देण्यात आले. उपस्थित मान्यवर प्रशांत बाबा चेडे, सुरेश बाप्पा कवडे, विकास भाऊ मुळवणे, शिवार स्वामी नागजी बाप्पू नाईकवाडी, संतोष बापू गायकवाड, कृष्णा गवारे, राजू भैया कवडे, निश्चित तात्या चेडे, मुरलीधर तांगडे, प्रशांत बाबा कवडे, बाळासाहेब आप्पा सुकाळे, मच्छिंद्र तात्या कवडे, प्रकाश शेटे, सुमित ऐरे, अवधूत क्षीरसागर, दिलीप बाप्पा क्षीरसागर, सर्व पक्षीय व जाती धर्मातील लोक एकत्र येऊन हा निषेध करण्यात आला. सार्वजनिक शौचालयामध्ये त्या नराधमांचे फोटो लावून त्या फोटोवर लघवी करण्यात आली. अशा प्रकारे निषेध करण्यात आला. public city news प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! संतोष अण्णा अमर रहे! अमर रहे!
महाराज, चप्पल एक जर कोणतरी.
फाशी! आरोपीला फाशी!
इकडे बघा महाराज.
अमर रहे, अमर रहे! आरोपीला फाशी! शिवाजी महाराज की! आरोपीला फाशी! आरोपीला
बाळासाहेब, बाळासाहेब, मागे या जरा.
मागे यावं म्हणजे फोटो येतो चांगला. वा, आपण माग, संतोष मागे येतो, मागे येतो सगळे. फोटो मागे.
सरळ धरा की.
अमर रहे, अमर रहे! आरोपीला फाशी! आरोपीला फाशी! छत्रपती शिवाजी महाराज की! संतोष अण्णा अमर रहे!
अमर रहे, अमर रहे, अमर रहे! माजी मंत्री मुंडेला 100 रुपये.
छत्रपती शिवाजी महाराज की अमर रहे, अमर रहे.
संतोष अण्णा अमर रहे.
आरोपीला फाशी
झालीच पाहिजे.